लग्नानंतर होईलच प्रेम या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की मानिनी ही काव्याला विचारते की ए, तुझी एक्झाम झाली ना का तुझ्या सर्व मित्र मैत्रिणींना एकदा घरी बोलव. तेव्हा काव्या बोलते, मिळून मिळून माझे दोनच मित्र आहेत, एक आहे अनिशा आणि एक आणि जी बोलतात ती अडकून जाते, जी म्हणजे जीवा असतो, ती मानिनीला सांगत नाही. पुढे दुसरीकडे पाहायला मिळतं की काव्या ही एका हॉटेलमध्ये गेलेली असते आणि तिथे जीवा आलेला असतो. तेव्हा मानिनीला तिची मैत्रीण फोन करून सांगते, तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर चालू आहे, ती माझ्या बांद्रावाल्या कॅफेमध्ये आहे त्या मुलासोबत. अब्दुल्ला त्या मुलासोबत बघतेच आणि मुलगा कोण आहे हे पाहतेच, अशी मानिनी बोलते. आता पाहायला विसरू नका, मानिनी तेथे पोहोचेल का आणि काव्या आणि जीवाचा भांडा फुटेल का? तर पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.